यापूर्वी म्हणजे सुप्रियाताई तिथे अनेकदा खासदार म्हणून आलेले आहेत. तुमची टक्कर जी आहे ती अशा व्यक्तीशी आहे की जी संसदेमध्ये त्यांची कार्यक्षमता त्यांनी दाखवलेली आहे आणि जनमानसामध्ये पण पवार कुटुंबियांची एक पकड आपली आहेच. तर त्यावेळी मतदारांपर्यंत पोहोचताना तुमचे वेगळे असे काय कौशल्य, नेतृत्व कौशल्य असू दे किंवा यू एस पी ज्याला म्हणता येईल असं घेऊन तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचताय, कारण कुठे ना कुठेतरी तुलना माजी खासदार आणि आता हो जो उमेदवार रिंगणात आहे तशी होणं अगदी स्वाभाविक आहे.
अगदी बरोबर आहे, पण गेल्या पंचवीस वर्षापासून मी समाजकारणामध्ये आहे. तसं मी बारामती तालुक्यातच माझं काम करत असल्यामुळे फारशी माझी माहिती इतरांना नव्हती. पण बारामती हायटेक टेक्स्टाईल पार्कची मी चेअरपर्सन आहे, जिथे साडेतीन हजार महिला काम करतात. मी काटेवाडीचा ग्रामस्वच्छता अभियान किंवा निर्मल ग्राम योजनेपासून अनेक वर्ष तिथं काम केलं. तसंच मी माझी एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया ही एक सामाजिक संस्था आहे, जी की पर्यावरणावरती ट्री प्लांटेशन, पर्यावरण, आरोग्य, शिक्षण, इतर विभागामध्ये पण काम करते अनेक वर्ष. आम्ही ह्याच्यामध्ये जलसंधारणावरती मे प्रकल्प मेघदूत नावाचं प्रकल्प राबवला, त्या त्यानुसार आम्ही अनेक क्युसेक्स पाणी वाचवण्यासाठी काम केलेलं आहे. त्यामुळे मला समाजकारणाचा अनुभव आहे, त्यामुळे लोकांना मी काम करते ते माहिती आहे. आणि हाच यू एस पी त्यांना मला वाटतं की यांनी आता अलीकडे कळल्यामुळे लोकांना माहिती आहे की मा माझ्यामध्ये मी मी काम करू शकते.
यावेळी जेव्हा
बारा बारामतीमध्ये तुम्ही आता वेगवेगळ्या ठिकाणी फिरताय, पण एक साधारण तुम्हाला बारामतीतली लढाई ही पवार विरुद्ध पवार, सुळे विरुद्ध पवार की मोदी विरुद्ध गांधी अशी वाटते?
तसं बघायला गेलं तर आदरणीय दादांनी जेव्हा वेगळी भूमिका घेतली आदरणीय मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची, तेव्हा विकासाच्या मुद्द्यावरच त्यांनी भूमिका आपली घेतलेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे की बारामतीचा विकासाचा पॅटर्न हा वेगळा आहे आणि तशाच प्रकारचा पॅटर्न सबंध बारामती मतदारसंघामध्ये करण्याचा आम्ही विचार करत आहोत.
नाही, पण मूळचे पवार आणि बाहेरचे पवार असा एक मुद्दा उपस्थित करून तुम्हाला कुठेतरी बाहेरचं ठरवलं जातंय, त्याच्याबद्दल काय वाटतं?
मला याविषयी बोलायचं नाही. Thank you.
वहिनी, अ, जसं आता तुम्ही किती म्हणत असलात की ही लढाई कौटुंबिक नाही तर विचारांची लढाई आहे, मात्र त्याला स्वरूप हे कौटुंबिक लढाईचं आलेलं आहे, हे तुम्ही मान्य करणार?
मला असं वाटतं की राजकारणामध्ये कौटुंबिक नातं आणणं हे दुर्दैवी आहे.
अं, नाही, आत्ता तुम्ही म्हटलात अं, अनेक मुद्दे आहेत की अं, संसदेमध्ये असा खासदार हवा की ज्याला भाषण करता यायला हवं, असंही अं, शरद पवार भाषणामध्ये सांगतायत वेगवेगळ्या ठिकाणी. तर एक तुमचं जे वक्तृत्व अं, आहे किंवा वक्तृत्व कला आहे, तर याच्यावरती थोडं ते प्रश्नचिन्ह निर्माण करतायत. तर मग तुम्ही काय सांगाल त्याबद्दल की तुम्ही तेवढ्याच तडफेनी संसदेमध्ये प्रश्न मांडू शकाल का, अशी एक शंका ते उपस्थित करतायत
मला असं वाटतं की मी जे काही आजपर्यंत बोलते तुमच्या सगळ्यांशीच, त्याच्यानुसार मी संसदेतसुद्धा माझ्या मतदारसंघातले प्रश्न मांडू शकते की नाही हे आपल्याला म्हणजे सगळ्यांनाच माग
संसदेत गेल्यावर.
म्हणजे मला असं वाटतं की मी मांडू शकेल नक्कीच, कारण शेवटी मतदारांची भाषा मी जाणते आणि बोलू.